अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघाच शुक्रवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शुक्रवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर शुक्रवारचा जो दिवस आहे तो माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरामध्ये बरकत आणण्यासाठी, घरामध्ये असणारं जे काही दारिद्र्य आहे, जी काही गरिबी आहे, ही गरिबी कुठेतरी कमी होण्यासाठी आणि दारिद्र्याचा नाश करण्यासाठी तुम्ही जे जे उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शुक्रवारचा एक उपाय सांगणार आहे जो फक्त एक शुक्रवार तुम्हाला करायचा आहे. पुढचा शुक्रवार येण्याच्या आत या उपायाचा तुम्हाला चमत्कार पाहायचा आहे. या उपायाने तुमच्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीची प्राप्ती होईल, घरामध्ये बरकत येत जाईल. घरात कितीही कर्ज झालेलं असेल, मुलांसाठी घेतलेलं असेल, घरासाठी असेल, लग्नासाठी असेल किंवा नोकरीसाठी असेल, जे काही कर्ज असेल ते कर्ज कुठेतरी कमी व्हायला लागेल, घरात आर्थिक आवक वाढायला लागेल. गहाण ठेवलेलं जर सोनं असेल ना तर ते सोनंही तुमच्याकडे परत यायला लागेल. बघा, हा उपाय माता लक्ष्मीला आकर्षित करतो आणि हा उपाय कुबेर दैवतांना तुमच्या घराकडे, तुमच्या जीवनामध्ये प्रसन्न करतो. खरं तर कुबेर देव ज्यांच्या हातामध्ये आपल्या संपूर्ण विश्वाच्या खजिन्याची तिजोरी आहे. कुबेर देव सगळ्यांनाच माहिती असेल की ज्यांना धनाचे खजिनदार मानले जातात. खरं तर माता लक्ष्मी ही धनाची देवता आहे, तर कुबेर देव हे धनाचे दैवत आहे. या दोघांचीही जेव्हा आपण आराधना करतो ना तेव्हा आपल्या घराकडे, आपल्या जीवनाकडे धन आकर्षित व्हायला सुरुवात होते. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये जो उपाय सांगणार आहे हा एक उपाय कुबेर देवांनाही आपल्या घराकडे आकर्षित करेल आणि माता लक्ष्मीलाही अखंड आपल्या घरामध्ये प्रसन्न करेल. आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे, सगळंच व्यवस्थित पुढे सांगते. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, <clears throat> हा उपाय साडेसहा ते साडेसात लक्ष्मी प्राप्तीची जी खरी लक्ष्मी येण्याची वेळ असते या वेळात आपल्याला करायचा आहे. आपल्याला यासाठी आपल्या देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. आता समजा सकाळपासून काही मी लावला तोच दिवा ठेवू का वेगळा दिवा लावू, तर हा उपाय जो आहे तो थोडासा वेगळा आहे, त्यामुळे यासाठी लागणारा जो दिवा आहे तोही वेगळा असावा. रेग्युलर जो दिवा लावतो तो वेगळा आणि हा जो आपण दिवा लावणार आहोत तो वेगळा. याच्यासाठी काय करायचं आहे, छोटीशी अगोदर प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडेसे तांदूळ घालायचे आहे, थोडेसे अख्खे धने घालायचे आहेत आणि याच्यावरती जो कुठला तुम्ही आता दिवा घेतलेला असेल, मातीचा घ्या, कणकेचा घ्या, पंचधातूचा घ्या, जो कुठला दिवा घेतलाय तो दिवा त्याच्यावरती ठेवून द्या. दोन मातींची पिळून एक वात करा आणि या दिव्याला हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढा. इतकं प्रॉपर करून झालं, दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा उचलायचा. बघा, हा दिवा प्लेट सगळं उचलायचा. भले तुम्ही देवघराच्या समोर हे सगळं करा, पण दिवा प्रज्वलित करून झाला की तिथून तो उचलायचा आणि घराच्या आतमध्ये जी उत्तर दिशा असेल, जो उत्तर भाग असेल, त्या उत्तर दिशेला हा दिवा नेऊन ठेवून द्यायचा. ठीक आहे. आता तिथे बसण्यासाठी एक आसन घ्यायचं. त्याच्यानंतर काय करायचं, तर एक अख्खं जायफळ घ्यायचं. जायफळ हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, जे धन आकर्षित करण्यासाठी, घरामध्ये सोनं, चांदी, पैसा यांचा ओघ वाढण्यासाठी जायफळाचा उपाय हा अत्यंत प्रभावी असतो. हेच एक जायफळ घ्यायचं आहे. या जायफळावरती रीम, कुंकवाने किंवा हळदीने रीम हे अक्षर काढायचं आहे. हे जायफळ उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे, इच्छा व्यक्त करायची आहे, एक वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला कुबेर देवांचा जप करायचा आहे. ओम कुबेराय नमः, ओम कुबेराय नमः, ओम कुबेराय नमः या मंत्राचा एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा जप करायचा. दोनही सेवा करून झाल्यानंतर हे जे जायफळ आहे ते त्या दिव्यामध्ये अर्पण करायचं, म्हणजे तो जो दिवा लावलेला आहे त्याच्यामध्ये सोडून द्यायचा. इतकं करून झालं की त्याच्यानंतर या दिव्यामध्ये दोन कापराच्या वड्या घालायच्या. ठीक आहे. दोन कापराच्या वड्या घालून झाल्या की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक चिमूटभर हळद घालायची, दोन अख्ख्या लवंगा घालायच्या. आता हे सगळं घालून अगोदर उत्तर दिशेलाच हे सगळं त्या दिव्यामध्ये अर्पण करून घ्यायचं. त्याच्यानंतर एक मोठी प्लेट घ्यायची, जर मातीचं भांडं असेल ते घेतलं तरीही चालेल, आणि त्याच्यामध्ये एक मूठभर मीठ भरायचं. एक मोठी प्लेट किंवा मोठं भांडं घ्यायचं, त्याच्या मूठ त्याच्यामध्ये एक मूठभर जेवढं मावल तेवढं खड्यांचं किंवा वाटलेलं जे बारीक मीठ असतं ते घालायचं आणि त्याच्यामध्ये हा जो दिवा आहे तो प्लेट सगट उचलायचा. ज्याच्या खाली आपण तांदूळ आणि अख्खे धने घातले होते त्या प्लेट सगट उचलायचा आणि ती प्लेट जी आहे ती अख्खी त्या मिठाच्या प्लेटमध्ये ठेवून द्यायची. आणि हा जो तयार झालेला आता थोडासा मोठा उंच दिवा तयार होईल, कारण खाली मीठ येईल, मिठाच्या वर आधी प्लेट येईल, त्याच्यामध्ये मीठ येईल, त्याच्यावरती पुन्हा प्लेट येईल, प्लेटमध्ये धने, तांदूळ आणि त्याच्यावरती ठेवलेला हा जो दिवा असेल तो दिवा होईल. आता हे सगळं उचलायचं आणि घराच्या बाहेर यायचं. घराच्या बाहेर येऊन उंबरठ्याच्या जवळ, आपला जो घराचा मेन दरवाजा आहे त्याचा जो उंबरठा आहे तर त्याच्यासमोर म्हणजे बाहेरून समोर हा जो दिवा आहे तो ठेवून द्यायचा. ठीक आहे. ठेवल्यानंतर तुम्हाला अगदी दोन दोन पाच मिनिटं तिथे बसायचं आहे. बसल्यानंतर माता लक्ष्मीचा श्रीं ग्रीजी श्रीं ग्रीजी श्रीं ग्रीजी श्रीं ग्रीजी या मंत्राचा जप करायचा आहे. हे करून झालं की त्याच्यानंतर हा दिवा असाच ठेवायचा. तुमची जी काही कामं असतील ती तुम्ही करू शकतात. शुक्रवारचा दिवस म्हणजे जवळपास शुक्रवारचा दिवस संपे संपायच्या आतमध्ये म्हणजे बाराच्या आतपर्यंत हा जो दिवा आहे हा असाच ठेवायचा. ठीक आहे. अकरा साडे अकराला तुम्ही दिवा उचललात तरीही चालेल, पण बाराच्या आतपर्यंत हा दिवा असाच ठेवून घ्यायचा. अकरा साडे अकराला दिवा तुम्हाला उचलायचा आहे. आता दिवा विझला असेल तरीही चालेल, समजा विझला नसेल तर तो उचलून ना तुम्ही देवघरामध्ये ठेवा आणि दिव्याच्या खाली टाकलेल्या ज्या काही वस्तू होत्या म्हणजे मीठ असेल किंवा धने असेल किंवा जे तांदूळ असेल हे सगळं उचलायचं आहे, एका पिशवीमध्ये भरायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारच्या दिवशी तुम्हाला कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला हे सगळं माता लक्ष्मीच्या जवळ तिथे सोडून यायचं आहे. समजा मंदिरामध्ये आतमध्ये प्रवेश करू देत नसतील तर तिथे एखादा आजूबाजूला कुठला झाड असेल तर त्या झाडाच्या जवळ तुम्ही सोडलं तरीही चालेल. म्हणजे मीठ, तांदूळ आणि धने हे सगळं तिथे सोडायचं आहे. शिवाय दिव्यामध्ये अर्पण केलेलं जे अख्खं जायफळ होतं हे अख्खं जायफळ काढायचं. हे कधी करायचं तर शनिवारच्याच दिवशी सकाळी तुम्हाला हे जे जायफळ आहे ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, ते लाल रंगाच्या फडक्यात बांधायचं आहे आणि ते स्वतःच्या जवळ ठेवायचं आहे. हे एक जायफळ तुमच्या इच्छा पूर्ण करेल, हे एक जायफळ तुमच्या घरामध्ये धनाचा वर्षाव करेल, घरामधील आर्थिक परिस्थिती जी आहे ती सुधरवेल, तुमच्या घरातील आर्थिक तंगी कुठेतरी कमी होईल आणि तुमची इच्छित प्रत्येक मनोकामना पूर्ण होईल. आता किती दिवस ठेवायचं तर तुम्ही दोन तीन महिने हे जायफळ जवळ ठेवू शकता. पुन्हा कधी असं वाटलं तर म्हणजे कधी असं वाटलं की याचा आता रिझल्ट थोडा कमी होतोय, पॉवर कमी झालेली आहे, तर त्यावेळी शुक्रवारी पुन्हा सेम सांगितल्या पद्धतीने हा उपाय करायचा. हे जायफळ पुन्हा ह्रीम हे अक्षर काढून त्या दिव्यात अर्पण करायचं आणि सेम याच पद्धतीने मंत्र स्तोत्र म्हणून ते जायफळ जागृत करून घ्यायचं. बघा, हा फक्त एक शुक्रवार उपाय करून बघा तुम्ही, असंख्य पटीने लाभ होईल. घरात धन धान्य यांचं धनधान्य हे तुमच्या घराकडे आकर्षित व्हायला सुरुवात होईल. तुमच्या घरातील दारिद्र्य कुठेतरी कमी होत जाईल. रोज कुठून ना कुठून का होईना पण घरात पैसा येत जाईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.